नमस्कार, मी आज आवळा वडी बनवणार आहे. त्यासाठी अर्धा किलो आवळं घेतले, कारण या दिवसात आवळ्याचं सीझन आहे. आपल्या पित्तासाठी, शरीरासाठी आवळा चांगला असतो सगळ्यासाठी. म्हणून मी आज वडी बनवणार, पण ते साखर नाही, गुळात बनवणार आहे. आवळा म्हणून गूळ, थोडीशी पावडर टाकेन, कसली वेलची पावडर, वेलची, सुंठ, जायफळ हे बनवले ती पावडर टाकेन, दाखवीन मी नंतर. हे बघा, हे आवळे मी आता किसून घेणार आहे. हे डाग दिसत आहेत, म्हणजे डाग नाही, झाडावरचेच तसे आहेत आवळे. ते मस्त आहेत आवळे, मोठं मोठं आहे बघा. आता सीझन आहे ना आवळ्याचं, हे सगळ्यासाठी चांगलं असतात या दिवसात, थंडीच्या दिवसात. हे आवळा वडी बनवणार आहे मी. हे बघा, मी आवळे किसून घेतले. अर्धा किलो आवळं आहे. अर्धा किलो आवळ्याचा एवढा किस झाला आहे. हे मोठा भांडा मी मिक्सरचं घेतलं आहे. आता मिक्सरला मी थोडं लावून घेणार आहे बारीक करून. हे बघा, मी आता बारीक केलं आहे आवळा. हा थोडासा मी रस काढून घेणार आहे याच्यात. हे बघा, कशासाठी, गूळ कडून घेण्यासाठी. रसात गूळ कडून घ्यायचा आधी.
पाणी नाही टाकायचं आहे.
पाणी नाही, पाण्याचा वापर नाही. काय लोक हे मक्याचं पीठ रणखरोवर काय म्हणतात तो, हां, मक्याचं पीठ वापरतात, पण मी मला नाही याच्यात काय वापरायचं आहे.
कॉर्नफ्लॉवर. हां, ते नाही वापरायचं आपल्याला काय. हां, ही वडी सहा महिने पण टिकणार.
ठेवाल तेवढी टिकल.
हां, काचेच्या बरणीत ठेवा, मग जास्त टिकेल.
तर ह्या मी आधी रस काढून घेणार आणि याच्यात गूळ कडून घेणार, नंतर हा किस वाटलेला त्याच्यात ओतणार.
आणि मग त्याच्यात त्यात तुम्हाला दिसेल प्रोसेस कशी ती सगळी.
पुरा नाही रस काढीत आहे मी,
हां, थोडासा गूळ वितळण्या इतपत.
गूळ कडवणे आहेत का, भरपूर रस निघतो आहे बघा. हे बघा, आता एवढा रस काढून घेतला आहे मी. ह्याच्यात आता पाव किलो गूळ आहे, आम्ही याच्यात कडून घेणार आता मिक्सर. नंतर या तो जो आवळा आहे ना किसलेला वाटलेला, तो याच्यात टाकणार किस.
हे बघा,
हे आता लगेच टाकणार की याच्यात कडवून टाकणार?
आता कडवणार चांगला आहे.
हे गूळ अजून घट्ट व्हायला पाहिजे ना.
गूळ वितळला ना हा किस टाकणार किसलीला.
आपण थोडे हे घट्ट करणार ना, आळवणार ना,
हां,
कडवून थोडंसं आळल्यानंतर ते किस टाकणार ना सगळं.
कडवायचा आधी किस टाकणार पुरा आणि कडवणार, मग एकदम घट्ट करणार नंतर. हा बघा, आता आपण गूळ कडवून घेऊया घट्ट करून असा.
गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे थोडा.
आता या कडेपर्यंत पाठ, नंतर मग थोडा मंद करायचा, कमी करायचा.
हां,
मग गूळ वितळला पाहिजे ना पुरा.
गूळ वितळायला पाहिजे. गूळ वितळून थोडाफार घट्ट व्हायला पाहिजे ते.
हां,
घड्याळ लावतो, किती वेळ लागतो
हे बघा, दहा मिनटं झाली. आता गूळ मी कडवून घेतला आहे पुरा वितळून. आता याच्यात हा आवळा टाकायचा.
ते. थोडं म्हणजे थोडा घट्ट झाला आहे ना तो,
हां, थोडासा घट्ट झाला आहे, जास्त नाही,
का जास्त नाही.
जास्त नाही घट्ट करायचं. ह्या परत कडलं पाहिजे ना, ह्या ह्याने होईल आता तो घट्ट परत. आता हे आपण पुढं कडून घ्यायचं घट्ट करून एकदम,
आता ह्या प्रोसेसला जवळजवळ वीस मिनटं तरी जातील, कमी नाही.
जास्त पण कमी नाही. तुम्ही मला हे चहाचं भांडं आहे, ते भांडं चहाचं नाही आहे माझं. हे हे धरायसाठी मी असं घेतलं आहे दांड्यावर, म्हणजे हात भाजत नाही म्हणून. आम्ही काय याच्यात चहा बनवत नाही, चहाचं नाही आमचं भांडं आहे
आता हे एक जीव व्हायला खूपच वेळ लागणार आहे.
भरपूर. थांबा जरा, त्यात मी पावडर टाकून घेणार आहे याची.
हां, जवळजवळ अर्ध
हे बघा, ते कडेपर्यंत ना याच्यात एक एक पळी तूप लावून घेणार आहे मी. ताटाला पुरे लावून ठेवलं ना, मग ते कडलं म्हणजे वतायचं याच्यात.
हे बघा, आता एवढा घट्ट होत आला आवळा आपला. हे मिश्रण इतका घट्ट झालं आहे, अजून घट्ट झालं पाहिजे. हे बघा, ह्याला ताट लागलं पाहिजे तालुक्याला. हे बघा, आता आले थोडं अजून, तरी अर्धा तास झाला. आता ही पावडर वेलची, जायफळ ना सुंठ अशी मिक्स पावडर आहे. हे एक चमचा मी टाकते बघा. दुसरं मी काय टाकलं नाही, गूळ नाही, पावडर फक्त. आता घट्ट झाला की या ताटात कापणार मी, मग थंड झाला की वड्या कापणार त्याच्या.
आता होत आलं आहे ना बहुतेक.
बहुतेक झालं आहे, पण अजून थोडं व्हायला पाहिजे एकदम. ह्याला असं ताट लागलं पाहिजे असं ढवळताना. हे
ना आवळा किती शिजवलं काय केलं तरी त्याची जीवनसत्व नष्ट होत नाही.
नाही नाही, पण काही लोक शिजवून घेतात, मी नाही शिजवून घेत, उकडून घेतात.
हे हां हे हां, काही लोक उकडून बारीक करतात.
मी नाही, मी किसूनच बारीक केला. मी कधी बारीक पण करीत नाही. याच्या अगोदर मी तेलाचा व्हिडिओ टाकला आहे, तो बघा तुम्ही. आवळा, माका
म्हणजे आवळा हा केसांसाठी चांगला असतो.
केसासाठी उत्तम असतो, केस गळती थांबते त्याने.
हां मग हां मग केस गळतीसाठी ते व्हिडिओ टाकलेले आहे ने.
माका, आवळा, कांद्याचं बी, मेथीचं दाणे असा व्हिडिओ टाकला आहे मी, तो बघा तुम्ही सर्च करून.
हां.
हे बघा, आता होईत आलं आपलं हे. तुम्ही जर चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सांगा मला मग कसं झालं ते.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हे बघा, आपलं मिश्रण किती घट्ट झालं आहे बघा असं. आता मी गॅस बंद करून ताटात काढून घेतो.
दाखवते पलीत्यावरून.
हे बघा,
हां म्हणजे समज हां असं पडलं नाही पाहिजे पटकन.
असं घट्ट झालं एवढं.
एवढं हां झटकन पडलं नाही पाहिजे.
आता मग थंड व्हायला तरी एक तास जाईल, का जास्त पण कमी नाही. आता गॅस मी बंद केला. हे बघा,
आता आपल्याला काय करायचं पुढे?
आता या ताटात काढून घ्यायचं आहे.
हां हां.
असं पातळ करून घ्यायचं,
जास्त पण पातळ नाही करायचं, नाही तर वड्या हे तुटतील.
नाही एकदम पातळ नाही.
हां, जरा जाडसरच ठेवा. आता हे आपण थंड करून घेणार आहे.
तुम्ही साखर वापरू शकता याच्यावर, काजू बदाम काही वापरू शकता, पण मी आज काहीच नाही टाकत आहे बिलकुल.
हां, काजू पा म्हणजे काजूची पावडर बिवडर वापरू शकता, काजू बदाम ह्याच्याबरोबर, आहे की नाही.
आता थंड झालं म्हणजे मी वड्या पाडून दाखवेन तुम्हाला. हे बघा, आपली आवळा वडी तयार झाली. आता आपण कापून घेऊया ती.
झालं, एक दोन तास किती झाले.
दोन तास झाले थंड व्हायला,
हां
अजून एकदम थंड नाही झाली होती.
हां, पण तेवढी पाहिजे गरम, नाही तर कट नाही होणार ती. कट म्हणजे कट होईल पण ते विस्कट होईल, जरा कडक होईल कट व्हायला.
कडक होईल. कशी मस्त झाली वडी बघा.
कुठल्याही आकारात कापा तुम्ही.
कशी आपल्याला हवी तशी कापायची, आवडेल तशी. हे बघा, आवळा वडी आपली तयार झाली. कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. परत भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओत.